नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी या विषयातील व्हर्च्युअल मॅसेज कशा पद्धतीने लिहायचा आणि त्याची कशा पद्धतीने डिझाईन करायची याविषयीची माहिती पाहिली होती आणि एक उदाहरण देखील आपण त्या ठिकाणी अभ्यासलं होतं जे बोर्ड परीक्षेत विचारलं गेलेलं होतं. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपण त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता की बोर्डात आत्तापर्यंत जेवढे काही पेपर झालेले आहेत त्या बोर्ड परीक्षेतील प्रत्येक प्रश्नपत्रिकेतले व्हर्च्युअल मॅसेजचे सर्व प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. परंतु पहिल्या भागमध्ये आपण संपूर्ण डिस्कशन ते व्हर्च्युअल मॅसेज कशा पद्धतीने लिहायचा आहे याविषयीच्या संदर्भात केलेला असल्याने व्हिडिओ मोठा झाला आणि आपण त्या ठिकाणी फक्त एक उदाहरण अभ्यासलं. या व्हिडिओमध्ये आपण इतर राहिलेले सर्व जे काही व्हर्च्युअल मॅसेजचे प्रश्न आहेत ते सर्व या ठिकाणी अभ्यासणार आहोत. व्हर्च्युअल मॅसेजचा प्रश्न जर तुम्हाला प्रॉपर आणि व्यवस्थित समजून घेऊन आणि त्याच्यातले मार्क फिक्स करायचे असतील तर त्यासाठी आपण व्हर्च्युअल मॅसेजची एक PDF file तयार करतो आहे. त्या फाईलमध्ये सर्व डिटेल आहेत. बोर्डच्या परीक्षेत आलेली ही जी आपण आता ह्या ठिकाणी प्रश्न पाहतो ही प्रश्न देखील संपूर्ण त्यामध्ये आहेत, परंतु इथं असणारी उत्तरं अजून सोप्या भाषेत देण्यात आलेली आहेत. इथं वापरलेली भाषा वेगळी आणि तिथं अजूनही सोप्या भाषेमध्ये देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्राचे काही उदाहरणंही आपण विचारात घेतले जेणेकरून जास्तीत जास्त सराव तुमचा ह्या प्रश्नाचा होईल आणि याच्या व्यतिरिक्त इतर कोणताही प्रश्न तुम्हाला अभ्यासण्याची गरज नाही. परफेक्ट तुम्हाला व्हर्च्युअल मॅसेज समजेल आणि त्याच्या आधारे बोर्ड परीक्षेत 4पैकी 2 ते 3 मार्क हमखास तुम्हाला मिळतील. आणि व्यवस्थित जर विद्यार्थ्यांना विचारलेला प्रश्न समजला तर 4पैकी 4 मार्क देखील मिळतील. तर त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना ती फाईल हवी असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. चला मित्रांनो, सुरू करूयात. पहिला प्रश्न आपण विचारात घेतला आहे ऑक्टोबर 2021मध्ये झालेल्या बोर्ड परीक्षेचा. कारण त्यानंतरच हे नवीन सिलेबसप्रमाणे हे प्रश्न आलेले होते. 21पासून सुरुवात झालेली आहे. तर पहिली प्रश्नपत्रिका ऑक्टोबर 2021मध्ये आली. त्यामध्ये प्रश्न विचारलेला होता, Imagine you are Rahul oblique Jyoti. Imagine म्हणजे तुम्ही कल्पना करा तुम्ही राहुल आहात किंवा ज्योती आहात. जर मुलगा असेल तर तो राहुल लिहिल आणि मुलगी असेल तर ती ज्योती लिहिल. अदरवाईज तुम्हाला वाटलं की याच्यापैकी कोणताही एक यूज करायचं तर करू शकाल, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. स्टडिंग इन 12th standard, 12वीत तुम्ही शिकत आहात. You are going to attend an international awareness program in New Delhi the next week. Next वीकमध्ये तुम्हाला हे इंटरनॅशनल अवेअरनेस प्रोग्रामसाठी न्यू दिल्लीला जायचं आहे. तर draft a message in about 100 to 150 words. या संदर्भातला एक मॅसेज तुम्हाला बनवायचे आहे 100 ते 150 शब्दामध्ये. Convey the same to your classmate. कोणाला लिहायचं आहे? तुमच्या क्लासमेटला लिहायचं आहे, वर्गमित्राला मेसेज लिहायचा आहे आणि त्याला कन्वे करायचे, त्याला तयार करायचे. कशासाठी? तिथं आपण जे अवेअरनेस प्रोग्रामला जाणार आहोत त्याच्यासाठी त्याला तयार करायचं आहे की तुम्ही तिथं जाणार आहात तर बाकीच्या गोष्टी सगळ्या सांभाळून त्याने तुम्हाला मदत करावी म्हणून. Give your one reason to support your message. आता इथं काही एक्स्ट्राची माहिती आपण व्हर्च्युअल मेसेज अभ्यासला तिथं सांगितलं होतं की एक्स्ट्रा बाहेरचं काही लिहू नका, पण काही वेळेस प्रश्नामध्येच सांगितलं जातं गिव्ह your one reason, तुम्ही तुमचं एक रिझन त्याच्यामध्ये सपोर्टला ॲड करा. तर ह्या व्हर्च्युअल मॅसेजचा प्रश्न जो आहे तो थोडासा मोठा आहे, कारण 100 ते 150 शब्दामध्ये उत्तर विचारले, एवढा मोठा मेसेज विचारला जात नाही, 50 ते 70 75 शब्दापर्यंत विचारला जातो. काय हरकत नाही, आपण ट्राय करूयात. थोडासा मोठा मेसेज लिहिणं इथं अपेक्षित आहे. आता कोणाला लिहायचं आहे? मित्राला लिहायचं आहे. मित्राचं नावच आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं नाही. कोण लिहिणार आहेत? एकतर तुम्ही राहुल किंवा ज्योती आहात असं कल्पना करायला सांगितले तर मुलगा असेल तर राहुल लिहिल, मुलगी असेल तर ज्योती लिहिणार आहे. व्हर्च्युअल मेसेज लिहिताना सुरुवातीला मी सांगितलं की पहिली सुरुवातीला दिनांक लिहिणं गरजेचं आहे. इथं आपल्याला कुठं दिनांकाचे कुठल्या सणवार किंवा एखादा प्रोग्रॅम याच्याविषयीची नोंद प्रश्नामध्ये नव्हती, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही कोणतेही दिनांक या ठिकाणी घेऊ शकता. टाईमचा पण काही मॅटर नाही आहे, कुठलाही टाईम चालेल, उल्लेख नव्हता त्याच्यामध्ये काहीच. त्यानंतर मित्राला लिहितात तर त्या मित्राचं नाव गरजेचं आहे. तर मी इथं संकेत नाव घेतलं, तुम्ही समथिंग काहीही नाव घेऊ शकता. थोडंसं विषय उल्लेख फार प्रश्नामध्ये डिटेलमध्ये नव्हता, तरी पण आपण त्याचीच मदत घेऊन तीच वाक्यरचना घेऊन या ठिकाणी सुरुवात करू दे पहा. I wanted to inform you that I will be attending an international awareness program in New Delhi next week. हे सगळं तिथं दिलेलं होतं, तिथून घेतलं. It's a great opportunity to learn about global issue like climate change, human rights and sustainable development. I believe this experience will help me in my future studies, especially subject like geography and political science.
इथं आपण त्याला सांगतो की मला तुला सांगणं गरजेचं आहे की मी पुढच्या वीकमध्ये इंटरनॅशनल जो प्रोग्राम आहे तो अटेंड करायला जाणार आहे. It is a great opportunity, ते एक चांगली सुवर्ण संधी आहे टू लर्न, शिकण्याची, अबाउट ग्लोबल इश्यू शिकण्याची ती चांगली संधी आहे की ज्याच्यामध्ये क्लायमेट चेंज, ह्युमन राईट्स असे काही विषय असणार आहे. आणि I believe, मला खात्री आहे की हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असेल आणि तो फ्युचरमध्ये देखील अभ्यासात मला तो उपयोगी होईल. जसं जॉग्रफी आणि पॉलिटिकल सायन्स हे विषय आहेत, त्याच्यामध्ये त्याचा उपयोग होणार आहे. Since I will be away, would you please help me by sharing notes and class update during my absence? आता मी काही दिवस अबसेंट राहणार आहे, तर मला तू क्लासमध्ये झालेल्या स्टडीविषयी आणि नोट्स शेअरिंग करण्यासाठी मदत करशील तू, असे मला तुझ्याकडून मदत होईल. I will make sure to catch up on my missing lesson once I am back. मी आल्यानंतर तू मला हे सगळे लेसन वगैरे जे काय ते मला देशील. I am really looking forward to this event and will also share my experience with the class once I return. मी जेव्हा रिटर्न येईल तेव्हा मी हे जे काही तिथं अनुभवले आहे ते तुमच्याबरोबर शेअर करेल. अशा पद्धतीने आपण त्याला माहिती दिली आणि शेवटी तुम्ही राहुल समजले तर राहुल लिहा, ज्योती समजले तर ज्योती लिहा. इथे तुमचा मेसेज पूर्ण होतो. त्याच्यात आपण एक दोन गोष्टी ॲड केलेल्या, कारण 100 ते 150 शब्दांपर्यंत लिहायचं आहे, तर तुम्हाला शब्द एक्स्ट्रा हवे आहेत तर ते एक्स्ट्रा शब्द आपण त्या माध्यमातून घेतलेले. नेक्स्ट मित्रांनो, फेब्रुवारी 2022मध्ये परीक्षा झाली, त्यामधला मॅसेज थोडा मोठा आहे. क्वेश्चन पेपर तुमच्याकडं असेल तर तिथं समजून घ्या तुम्ही काय प्रश्न दिला आहे. मी डायरेक्ट उत्तरं सांगतो आहे, कारण व्हिडिओ पुन्हा एकदा फार मोठा होण्याची शक्यता आहे. इथं दिनांक लिहिलेले आहे, टाईम लिहिलेला आहे. जनरल मॅनेजरला मॅसेज लिहायचं आहे म्हणून मी जनरल मॅनेजर लिहिलेवरती. Mister Deshmukh, the sales manager, visited to the office today to submit the available sales report. Deshmukh हा जो आहे तो सेल्स मॅनेजर आहे, तो त्यांनी व्हिजिट दिली होती ऑफिसला आज, परंतु ते सेल्स रिपोर्ट, विक्रीचे रिपोर्ट देण्यासाठी, सबमिट करण्यासाठी. However, he had to leave immediately, परंतु तो लगेचच निघून गेलेला आहे to collect the remaining report, जे काही इतर रिपोर्ट राहिले ते आणण्यासाठी तो गेलेला आहे. He mention that he will meet you, आणि त्यांनी मेन्शन केलं आहे, तिथं सांगितलेलं आहे की तो तुम्हाला भेटणार आहे later in the evening 5:30 PM इव्हिनिंगला तुम्हाला भेटेल with the rest of the report.
आणि शेवटी तुम्हाला नाव लिहायचे. तुमचं नाव या ठिकाणी गोपाल आहे असं प्रश्नामध्ये उल्लेख आहे, म्हणून गोपाल लिहिले. बस, अशा पद्धतीने उत्तर अपेक्षित होतं. त्यानंतर खाली तुम्ही उल्लेख करू शकता, गोपाल तुम्ही रिसेप्शनिस्ट आहात म्हणून कंसात लिहिलेलं आहे. नाही लिहिलं तरी चालेल, फक्त नाव असेल तरी चालतं. त्यानंतर जुलै 2022मध्ये परीक्षा झाली, त्यामध्ये देखील 100 ते 150 शब्दामध्ये तुम्हाला मेसेज लिहायला सांगितलं. टाईम, डेट वगैरे काही दिलेलं नाही आहे, मित्राचं नाव नाही आहे, तो आपण मनाने घेऊ शकता कुठलंही. I wanted to let you know that I want to able to meet you as we had plan because there is an important environment protection program happening at the college at the same time. जे मित्र तुम्हाला भेटणार होते, तुम्ही मित्रांनी एक प्लॅन केला होता एकत्र येऊन भेटण्याचा, परंतु त्याच वेळेस कॉलेजमध्ये असा प्रोग्राम त्याच वेळेला आहे. It is a unique opportunity to learn critical issue. अवघड विषय समजण्याची हा एक चांगली सुवर्ण संधी आहे. त्यामुळे which I believe are really important for all of us. आणि हे सगळं आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं असणार आहे. I am sure this knowledge will benefit both my personal life and future career. हे दोन्हीकडे मला उपयोगी पडू शकतं. I will also get to interact with expert in this field, which could be really insightful. I hope you understand my decision and we can reschedule our meetup soon. आपले जे काही प्रोग्राम होता तो आपण पुन्हा एकदा त्याचं रिशेड्युलिंग करूयात. I will share everything I learn with you. मी जे काही शिकलो ते तुम्हाला शेअर करेल. Thank you for being supportive. आणि शेवटी तुमचं नाव लिहायचं. इथं नाव दिलेलं नाही, सो कोणतंही नाव तुम्ही घेऊ शकला असता. हा थोडासा मोठा मेसेज आहे बा, एका पेजवरती तो माझा ह्या ठिकाणी बसला नाही. थोडासा 100-150 शब्द आपल्याला कंप्लीट करावं लागणार आहेत, म्हणून ते एक्स्ट्राचे आहे. त्यानंतर जुलै 2023मध्ये परीक्षा झाली, त्यामध्ये देखील प्रश्न होता. इथे 50 ते 75 शब्दात उत्तर अपेक्षित होतं. हे प्रश्न तुम्ही पाहून घ्या, मी उत्तर सांगतोय.
डेट दिलेली नाही, टाईम दिलेला नाही, म्हणून आपण आपल्या मनाने घेतलं. मित्राचं नाव देखील नाही आहे, आपण मनानेच घ्यायचं आहे. I am running at late for my piano class. Piano क्लासला जाण्यासाठी लेट झाले. Unfortunately I had unexpected traffic due to a road closure. एक रोड बंद असल्याने ट्रॅफिक झालेलं आहे आणि त्यामुळं अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने या ठिकाणी काय होतं आहे, पियानो क्लासला येण्यासाठी उशीर होत आहे. I apologise for that. त्याबद्दल मी क्षमा प्रार्थी आहे. Inconvenience and will make every effort to arrive as soon as possible. मला जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर मी येण्याचा प्रयत्न करणार आहे. Please start without me. तुम्ही तोपर्यंत कार्यक्रम माझ्याशिवाय सुरू करा. I will join when I arrive. मी जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी जॉईन करेल. कोण आहे? रमेश. प्रश्नात उल्लेख आहे you R Ramesh. So इथं रमेशच नाव आपल्याला अपेक्षित. Then next February 2024, ज्यात पाठीमागच्या वर्षी परीक्षा झाली, त्यामध्ये मनीषा तुम्ही आहात अशी कल्पना करून मेसेज लिहायला सांगितलेला होता. तर त्याचंही उत्तर पाहूयात, कसं उत्तर तुम्ही लिहू शकलेलं असं. टाईम डेट मेन्शन नाही आहे, मनाने लिहा. कोणाला लिहितात मेसेज? वडिलांना लिहितात म्हणून डॅड लिहिले, फादर म्हणाला तरी चालेल. I miss the college bus and need your bike to reach the entrance test on time. एंट्रन्सची G taste आहे त्याला वेळेवरती जाण्यासाठी मला तुमच्या बाईकची गरज आहे, कारण माझी बस जी आहे कॉलेजची ती मिस झालेली आहे. Could you please come back quickly or let me know where you have park the bike. तुम्ही लवकरात लवकर या किंवा मग बाईक कुठं पार्क केली हे मला सांगा. It is important and I don't want to late. मला तिथं फार महत्त्वाचं आहे आणि लवकर वेळेवरती पोहोचणं गरजेचं आहे. आणि शेवटी तुमचं नाव मनीषा, तुम्ही आहात असं कल्पना करायला सांगितलं तर मनीषा या ठिकाणी नाव दिलेलं आहे. साधा सोपा मॅसेज आपण ह्या ठिकाणी बनवलेला आहे. त्यानंतर जुलै 2024 आत्ता जो पेपर बोर्डाचा झाला त्यामध्ये लास्ट पेपर होता बोर्ड परीक्षेच्या, आता नंतर तुमची परीक्षा होणार आहे. तर इथं तुम्ही सनी आहात असं इमॅजिन करायला सांगितलं आहे. सो मॅसेज कसा असेल, डेट मेन्शन नाही आहे, टाईम मेन्शन नाही आहे, हा देखील वडिलांनाच मेसेज लिहायचा आहे. I hope you are doing well. I want to let you know that I have been selected to the final round of singing competition. गाण्यांच्या स्पर्धेमध्ये मी फायनल राऊंडसाठी सिलेक्ट झालेलो आहोत आणि ते मला तुम्हाला सांगायचं आहे. I try to calling you several time. मी खूप वेळा तुम्हाला प्रयत्न केला, but couldn't reach you due to network issue. पण नेटवर्क इश्यू असल्यामुळे कनेक्ट झालेलो नाही. I miss you and can't wait for share me. आणि मी तुम्हाला खूप तुमची आठवण काढतो आहे आणि हे लवकरात लवकर मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. आणि then शेवटी नाव टाकलेलं आहे, इम्पॉर्टंट मेसेज गेला आहे वडिलांपर्यंत आणि नाव आपण सनी दिले म्हणून सनी घेतलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे व्हर्च्युअल मॅसेजचे आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आणि त्याची उत्तर आहे. हे सर्व उत्तर मी म्हटलं की तुम्हाला PDFमध्ये व्हर्च्युअल मेसेज काय, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत आणि आत्तापर्यंत बोर्डाला कशा पद्धतीचे प्रश्न येऊन गेले त्या संदर्भातली ती PDF असणार आहे. एकदा तुम्ही ती PDF अभ्यासली की व्हर्च्युअल प्रश्न मॅसेजचा प्रश्न तुमचा कायमस्वरूपी सॉल्व्ह होऊन जाईल. जर तुम्हाला ती आवश्यक वाटली तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, मॅसेज नंबर आहे, त्यावरती व्हॉट्सअप मॅसेज करा, तुम्हाला त्याच्याविषयीची एक्स्ट्रा माहिती दिली जाईल. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे आणखी काही महत्त्वाच्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.